जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन,जिजाऊ रथ यात्रा उद्या पंढरपुरात. नगरसेवक किरणराज घाडगेंनी दिली महत्त्वपूर्ण माहिती. 18 ते 1 मे या कालावधीत भोसलेगडी वेरूळ ते लाल महाल पुणे असा राज्यस्तरीय समाज जोडो अभियान राज्यस्तरीय जिजाऊ रथ यात्रा सुरू झाली आहे. 23 मार्चला या रथाचं इथं आगमन पंढरपुरात होणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाज आणि संभाजी ब्रिगेड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जिजाऊ रथ म्हणजे प्रबोधनाचा महाजागर आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात समता बंधुता प्रस्थापित करण्यासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी सर्वांनी जिजाऊ रथ यात्रेमध्ये सहभागी होऊन समतेचे रयतेचे स्वराज्य निर्माण करूया. सध्या महाराष्ट्रात, देशात जातीच्या आणि धर्माच्या नावानं विखार पसरवण्याचं काम सुरू आहे. माणसं एकमेकांपासून तोडली जात असून संत महापुरुषांच्या पवित्र महाराष्ट्राच्या पवित्र भूमीला बदनाम करण्याचं षडयंत्र काही मंडळी करत आहेत. अशा परिस्थितीत महाराष्ट्राची पूर्वीची ओळख समाज बांधवांना व्हावी यासाठी या यात्रेला लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहावे, असे आवाहन सकल मराठा समाज आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांनी केलं आहे.
उद्देश रथयात्रा येणार आहे जिजाऊ मासाहेबांची, मग त्यांच्यासोबत मराठा समाजाचे नेते येणार आहेत का? मनोज जरांगे पाटील असतील किंवा संभाजीराजे असतील, काय सांगणार?
ही रथयात्रा सौरवदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रात फिरून त्याचा शेवट पुणे येथील लाल महल येथे होणार आहे. ह्या रथयात्रेमध्ये सर्व मराठा समाज, बहुजन समाज, 18 पगड जाती सहभागी होणार आहेत. ह्या रथयात्रेचा मूळ हेतूच असा आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी, जातीय सलोखा राखण्यासाठी आणि धर्माधर्मामधील जे तेढ आज महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहेत ते कुठं तर थांबवण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे. ह्या जिजाऊ रथयात्रेचं आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्याच्याला दुपारी होणार आहे. सांगोला येथे रॅली निघून पंढरपूरमध्ये रथयात्रा येणार आहे. पंढरपूरमध्ये खर्डी असेल किंवा वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावर त्याचं स्वागत होणार आहे आणि पंढरपूरला उद्याच्याला संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ येथे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत आणि सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच राजेंद्र कांबळे शिवशाहीर यांचाही इथं पवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व समाज बांधवांनी आपण सर्व एक आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ आणि महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या सर्व महान पुरुषांचे विचार घेऊन आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे. ह्यासाठी उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने छत्रपती शिवाजी चौक येथे जिजाऊ रथयात्रेचं दर्शन घेण्यासाठी आणि सभेमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन समाज बांधवांना मी विनंती करतो की उद्याच्याला आपण जिजाऊ रथयात्रेचं स्वागत आणि दर्शन करण्यासाठी छत्रपती शिवाजी चौक, पंढरपूर सायंकाळी 7 वाजता उपस्थित राहावे.
छत्रपती जिजाऊ महासाहेबांची उद्या रथयात्रा येणार आहे, काय सांगू शकता?
जय जिजाऊ. मराठा सेवा संघ यांच्या वतीने जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रात 18 मार्च ते 1 मे या कालावधीत चालू झालेलं आहे. 18 मार्चला वेरूळ येथून भोसलेगडी येथून या जिजाऊ रथयात्रेची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिनी या रथयात्रेची सांगता होणार आहे. ही रथयात्रा दिनांक 23 मार्च 2025 रोजी आपल्या पंढरपूर शहरात येत आहे. जे आता आपण बघतोय की समाजात जाती जातीत धर्माधर्मात जी कटुता निर्माण झाली आणि बघतो की कुठल्याच समाजात सुरक्षित नाही, जी समाजात द्वेषाची भावना निर्माण झाली ती कुठं तर संपली पाहिजे. जी आपल्या बहुजन समाजातील महापुरुषांचा विचार आहे की सर्व जाती धर्म 18 पगड जातीच्या लोकांनी गुण्यागोविंदानं राहिलं पाहिजे व या विस्कटलेल्या समाजाची घडी पुन्हा एकदा बसवण्यासाठी मराठा म्हणजे आपण बघतो की राष्ट्रगीतातला पंजाब सिंधू गुजरात मराठा, मराठा म्हणजे केवळ मराठा समाज नसून मराठा म्हणजे अखंड महाराष्ट्र ही भूमिका घेऊन संपूर्ण बहुजन समाजाला जोडण्यासाठी व आपला संवाद वाढला पाहिजे, आपल्यात जागरूकता झाली पाहिजे. आज आपण बघतोय की देशात शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून जे राज्यकर्ते चुकीचे प्रश्न मांडून आपली दिशाभूल करतायत ते कुठेतरी नीट सुरळीत चाललं पाहिजे. हीच भूमिका घेऊन जिजाऊ रथयात्रा आज आपल्या 23 तारखेला आपल्या शहरात येते. मी या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या जिजाऊ रथयात्रेत सामील व्हायचं आहे आणि ह्या जिजाऊ यात्रेच्या माध्यमातून जी प्रबोधनाची चळवळ निर्माण होणार आहे त्यात आपण बहुसंख्येनं सामील व्हायचं आहे.
ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिजाऊ रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्व बहुजन समाजाने मोठ्या संख्येनं उद्या 23 मार्च रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता पंढरपूर शहरामध्ये जिजाऊ रथयात्रा येणार आहे. बहुजन समाजाने जास्तीत जास्त संख्येनं येऊन जिजाऊ मासाहेबाचं दर्शन घेऊन तर तोच विचार संपूर्ण महाराष्ट्रभर तेवत ठेवण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्तानं करत आहे.